नमस्कार मित्रांनो, मी मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि म्हणजे कंपनीतून स्वागत करत आहे. तर हा जो व्हिडिओ बघताय तो आम्ही गावावरून पुण्याला येण्याचा आहे. तर तुम्हाला तो आवडेलच, तर नक्की बघा. तर मी आता टाकले, तर बघा तुम्ही.
फायनली निघालो आहे आम्ही आणि शेवटचा दिवस आमचा मामीच्या इथला आणि करंजीमधला. तर लग्नाच्या घरी काय जाणार नाही आम्ही. हो चला भैया, आयुष्य आता. तर चाललोय आम्ही आता, शेवटचा दिवस मामीच्या इथला आणि करंजीचा पण. हा चला.
असू दे, तू गेलोस राहू दे.
म्हणा तुझ्या फक्त हातात धर, म्हणा हातात घे फक्त. चल चला, ही परिसर, ही बैठक, हे सगळे आम्ही मिस करत आहे आता. चला, इकडं पाणी भरायचं ती कोणाचं आहे की मामी. चला आरती, कसं वाटतंय घर सोडलेल्या? भैया आरती रडू नका म्हणा, कैसा लग रहा है?
आमची पण गाडी आलेली आहे, तर आम्ही चालले, निघाले. हे बघा, चांप एक ताणून थांबला, बघू शकता. तर चला,
thank you करंजी, आम्हाला एवढा आनंद दिल्याबद्दल. आणि ए काय रे
भावांनो, फायनली आलो, निघालो आता पुण्याला. कारण माझं बालपण सगळं उदगीरमध्येच गेले, त्यामुळे मी उदगीरला मी खूप म्हणजे बरंच मिस करत आहे. तर चला चालले आता. मनीषा आणि ते तिथं आरती थांबलेत, भैया गेला गोळी आणायला आणि मी बस बघायला गेलो, तर बस सुटली, तर आता चाललो आहे. तर चला, तेव्हा आता चांपला काय खायला घ्यायचं का? तर चांपला काहीतरी खायला घ्यावं म्हणतो. आरती, माझं गाव, माझं बालपण इथं गेले सगळं.
तर चला, फायनली आम्हाला बस भेटली आणि आम्ही ना बसलोय गाडीमध्ये. हे सगळे झोपलेत, मनीषा, आरती. तर आता बसलोय. तर चला मित्रांनो, निघालोय आता आम्ही पुण्याला आणि भैया मी खात आहे. चाम, हे सोन्या, हाय कर, हॅलो गायज म्हण. ठीक आहे. मंदोळी पण डोकं दुखायला लागले. झंडूबाम कुठे ठेवली आहेस? आयकॉन. तर चला भैया, इकडं लांब करतो, तिच्यावर नको भारतात.
हे बघा, हे परत दुसऱ्यांदा. आता किती वाजले ते? 2 वाजले होते ना, आता 4 वाजले. तरी माणसाला काही ना काही उद्योग करून ठेवतात. मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर उतरले आल्या गावाहून आम्ही आता इथे उतरले नाही का चांदणी चौकामध्ये. तर फायनली आलो आहे आम्ही पुण्यात. सकाळचे 5:30 झाले, तर आलो आहे आता पुण्यामध्ये. तर चला जाऊ आता घरी, कारण रातभर थकले आणि मी तर रातभर काही झोपलो पण नाही. हे सगळे झोपलेत बघते.
स्टॉप आलाय, ते उतरत आहेत आता इथं आणि आम्ही चाललोय खाली. श्याम.
आम्ही चाललोय खाली. चला, उतरल्या आम्ही फिरंगोटमध्ये. आरती भैयाला तिथंच उतरलं. चला, फायनली आलो आमच्या गल्लीमध्ये. मग लय मिस करत होता ना चा, मिस करत होता आपल्या गल्लीमध्ये आपण. हां, तर आले, अजून अंधारच आहे. 6, 6:30 नाही, 6 वाजलेत आता, 6च. बघा, दाखवतो तुम्हाला. चाम, आरती भैया कुठे गेलेत?
तुम्ही खाली बघायला होता.
हं?
तुम्हाला मी सोडून का नाही?
सोडून काय पाडलं तर सोडणार नाही का मला? आलो आम्ही आमच्या
चल घरी मग.
घरी.
चल घरी आता, मी तुला दिखाता हूँ.
मला दिखाता हो क्या? ठीक है, दिखा.
मार के.
मार के दिखाता है क्या? अरे रे रे, देख लो हमारा घर, इधर रहते हम इधर. लॉक काढते मनीषा. हा अंधार आहे, अजून उजडलं नाही. लय लवकर आणलं आम्हाला. Welcome back Pirangut. ये देखो हमारा घर है का?
ये ले, ये ले.
यो तलवार, तलवार किसकी है तलवार?
मेरी तलवार.
वा, मग म्हणा, कसा वाटला प्रवास? हा, चांगला का बेकार गेला?
हाय.
हे एक लगेच तलवार घेऊन खेळायला लागला ते बुरटा आमचं.
जांबूट काढ बाहेर.
आ, मेरे को ही घुसाएगा हे. तुटल तुटल सर. तर चालू आहे आता आरतीला आणि भैयाला डबा द्यायला, कारण की ते आता तिला आरती जाणार आहे पेपरला, परीक्षा आहे तिची, म्हणून ती पेपरला चालली आहे. म्हणलं आता त्यांना जेवण बिवण कशाला, म्हणून डबा घेऊन चालले. आणि माझी कारभारीन बघा, धूळच पडला यार सगळा सगळा. हा दाखव. हो, सगळं कसे झाले बघा. धुणार आहे मी आता दुपारी, झोपेतून उठलो का नाही मग धुणार आहे का असं नाही का. तर चला जाऊ आपण, डबा देऊन येऊ पटकन, आणि मला झोप येते, मी झोपणार आहे. तर भावांनो, चाललोय भैयाला डबा घेऊन, चांपवरच आहे त्यामुळे चाललंय आता भैयाकडं. त्यामुळे मनीषाला पण सोडलं आणि त्याला सोडून चाललोय मी आता. आरती कामाला गेली वाटते, भैयाला जेवण नव्हतं वाटते. भैया म्हणला मला दाजी डबा पाहिजे, भूक लागली. मनीषा पण म्हणली भैयाला डबा घेऊन जा. तर आलं आता भैयाला डबा घेऊन. आणि आज मामी येणार आहेत वाटते बहुतेक, आले तर बरं होईल यार, करमत नाही मामी नाही. मारलं वाटते भैया चॅम्प्याला.
आहे का आवाज इथंपर्यंत? काय माहित काय म्हटलंय. तर सकाळी झोपलोय, तर आत्ताच उठलोय हे नाही का, सकाळपासून उठलं नव्हतं. तर चांप आला, आता चांपला खाली आणले खेळायला. चांप त्यांना मी खेळतोय आता. चांप चांप कसं रस्त्याने पळायला लागलाय. इकडे कसं मोकळं आहे सगळं नाही का, रस्ता गिस्ता चांगला आहे. इकडं गावाला जरासं दगडी बिगडी होते आणि रस्ता पण चांगला होता तिकडं, असं काय नाही. पण इकडं त्याला मोकळं वाटतं, मित्र मित्र आता येतात ना सगळे खाली खेळायला, म्हणून आता त्याला आणलंय आत्ता खाली खेळायला. तर चला काय करू, चल नाही येणार का? कसं आहे ॲक्शन करतोय. <laughs> त्याला तलवारबाजी शिकायची आमच्या चांपला. हो का, आहे का कशी तलवारबाजी करतोय. हे चले जाऊ आता वर, चल बस झालं लय उशीर. हां खेळ मग चल. किती वेळ खेळणार आहेस अजून? मला जिमला जायचं आहे ना बाळा, म्हणून म्हणतोय मी तुला. केलं ते चुकीचं आहे ना? चुकीचं आहे का नाही सांग मला. मी मारलोय तुला, त्याचं चूक काय तुला मारलं म्हणतोय मला. ये इकडे, सॉरी म्हण, सॉरी म्हण, परत होणार नाही म्हणा. असं म्हणणार आहे का नाही? म्हण, परत करणार नाहीस ना? हां नाही मारणार आता परत. गाड्याला असं हात नाही लावायचं, ठीक आहे? अशा पळत्या गाड्याला हात नाही लावायचं काय? ये इकडे इकडे, पप्पी देऊन जा मला, ये पप्पी देऊन जा, ये. तुम्ही मला मारला म्हणून सांगायला. तर मित्रांनो चांपला खेळून तर म्हणजे आता तो खेळतोय, त्याला खेळू द्या. पण मला ना आता जायचं आहे जिमला, कारण आता 5:30 वाजलेत आणि जिम उघडले. तर थोडंसं बाहेर खेळवलं त्याला, तर आता मी निघतो आता जिमला. चल रे जाम, चला. चेहरा पूर्ण असा काळा पडलाय. गावाकडे असं ऊन होतं का नाही, लय खतरनाक ऊन बिन होतं नाही का, असं वाफा बिफा अशा लागत होत्या. तर आता घरी आल्यानं जरा बरं वाटतं की इकडं पुण्याला आल्यानं, कारण थंड आहे यार इकडं. गावाला झाड पण एवढं भारी नव्हतं की असं आम्ही त्याला झाडाला ना, त्याला बघा तुम्ही बघितलं असता ना, त्याला साड्या वगैरे लावून आम्ही असं थंड गेलो होतो, त्याला खाली पाणी बिणी मारून तर असं बरं वाटत होतं नाही का. तर आता इकडं यायला लागलं तर रूममध्ये थंडी वाजायला लागली. <laughs> काय करायचं. तर चला निघतो आता मी जिमला, पण उशीर झाला मला. चल रे बाळा. तर भावांनो, तर आम्ही आलो आता मार्केटला भाजी वगैरे घ्यायला, कारण आम्ही गावाला गेलो होतो 2-4 दिवस, म्हणून आम्ही ना भाजीच घेतला नाही, म्हणजे आमची भाजी खराब झाली, त्यामुळे आम्ही आता रे भाजी घ्यायला. हा ना चाम?
बाबा मला गाडी पाहिजे.
हा गाडी पाहिजे का? चला मग मंदिर किती भारी आहे बरं गणपती. तर चला आम्ही भाजी घेतो आता, चालले मार्केट. माणसे बघा काय उद्योग करते, टमाटे खाते, असे काम असते त्यांना. मार्केटला आणली तर घेतोय भाजी वगैरे आम्ही.
काय घेतलंय रे? रे बघा, भाज्या वगैरे घेतले सगळे. चॅम्प येते माझ्या मागं मागं. चॅम्प चल. काय का? असली काम नाही करू वाटत, पण काय कराय यार, जाऊ दे. मनीषाला पण काम लागले, कारण आम्ही प्रवास करून आले म्हणून, नाही तर मी असे नाही आणणार, आणायला बिला नाही. आणि दुकानात जरा तांदूळ संपले होते नाही का, तर मग तांदूळ घ्यायला थांबलो, कारण की नव्हतेच नाही घरी तांदूळ. म्हणून मनीषाने म्हणले की तांदूळ पण आणायचं आहे. तर हे बघा, खायचं सोडून देऊन गाड्या घ्यायचं बघते. हां, आता दुसऱ्या दिवशी कुठं टाकतो काय माहीत आता गाडी. मार्केटहून तर घरी चालले सामान बिमान घेऊन, आता जिमला निघाले. चला, हा एवढा आगाव झालाय का नाही म्हणे मनीषा, याने एवढा आगाव झाला ना, ह्याच्या एवढ्या वयाच्या पोरांना दादागिरी करलाय, त्याच्या गाड्या बिड्या लाता मारून चाललाय. त्याला सांभाळून ठेव बरं का, मार खाईल बरं का, मी आत्ताच मारले त्याला. तर बऱ्याच दिवसानं 8 दिवस झाले जिमला नाही आणि आता चाललोय. तर बोलणार आहे खायच्या शिवाय यार, 4 दिवस यार मिस केला, मिक्स मारून जायचं आहे आता नाही का. चल जातो जिममध्ये. तोपर्यंत तिथलं काही दोन बुरटे कसे गल्ल्यात पैसे टाकलेले तर हाय का, हाय का चोरटे बघा ही घरातले आमच्या. <laughs> श्याम यार काय हळूहळू नोटा फाटतील.
अरे थांब ना.
हे बघा हे कसे टाकत आहेत गल्ल्यात पैसे, बुरटे चोर आमच्या घरातले. बस करा बस करा बस करा, लय भरू नका, बस करा, भरला ती गल्ला. तर मी तर आलो कामावर, तर मला कामावर यायचं होतं म्हणून. तर असा होता आम्ही गावाकडून आलेलाचा व्हिडिओ, म्हणजे प्रवास गावाकडून पुण्याला आलेलाचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाताना बेल आयकॉन प्रेस पण करून जावा, कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ना तर तुमच्यापर्यंत येईल. तर घ्या काळजी, चला tata bye bye, take care.